तुम्ही महायुतीचा एक महत्त्वपूर्ण घटक आहात. तुमच्यामुळे महायुतीला हव्या त्या ठिकाणी अपेक्षित असलेल्या मतांचा पुश मिळत असतो, पण या बदल्यात तुम्हाला जागा सोडत नाहीत लोक.
हा, ही गोष्ट प्रसादजी खरी आहे की रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरलं जात आहे. मी आहे, मला मंत्री केलेला आहे माझ्या पक्षाचं आहे की लोकसभेत खासदार नसताना मला मंत्री केलेला आहे. पण माझ्या पक्षाचा खासदार का नाही तर आम्हाला ते तिकीटच दिलं नाही.
जी.
माझा आग्रह होता की शिर्डीमधून मला उभं करा, मी तिथं हरलेलो आहे.
तुम्ही माझ्या मुलाखतीत बोलला होतात याच्या आधी.
तर शिर्डीत एक तिकीटसुद्धा RPIला दिलं नाही, त्यामुळे शिर्डीची जागा हरली, त्यानंतर नगरची जागा हरली सुजय विखे पाटील यांची. त्यामुळे मला त्या ठिकाणी जागा द्यायला हवी होती. रिपब्लिकन पक्षाला एक जागा देणं अत्यंत आवश्यक होतं. पण महायुतीच्या नेत्यांकडून रिपब्लिकन पक्षाला डावललं जाते अशी जे परिस्थिती मला पाहायला मिळते. मग मला तर संधी मिळते, पण महाराष्ट्रातल्या माझ्यासोबत अनेक वर्षानुवर्षे राहिलेल्या कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळत नाही आहे. आणि महायुती जी आहे ती महायुती फक्त BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच असं म्हटलं जातं आहे. तिथं RPI नाव कुठे घेतलं जात नाही आहे. त्यामुळं दलित मतांवर त्याचा थोडा इफेक्ट होतो आहे. एक तर मी काँग्रेससोबत असताना शरद पवारांनी आपल्याला जवळजवळ 7 MLC पदं दिली होती.
जी.
आता यांच्या काळामध्ये, महायुतीच्या काळामध्ये आम्हाला एक MLC पद मिळालं नाही. अनेक वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलल्यानंतरही आम्हाला संधी मिळत नाही आहे. आणि वरती मी बोलून प्रयत्न केला पण काय ते तिकडूनही काय तसा पद्धत मिळत नाही आहे. फक्त त्यांनाच वाटतं की आठवलेंना मंत्री आम्ही केलेला आहे.
बर.
तर म्हणून थोडंसं जर दलितांची मतं आपणाला आपल्या बाजूला वळवायची असतील तर रिपब्लिकन पक्ष एक मोठा घटक आहे. आणि देवेंद्र फडणवीसजी, माननीय देवेंद्र फडणवीस मान्य करतात की आठवले ज्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते. <laughs>